हॅलो, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज स्पेशल दिवस आहे, कारण आज माझ्या डान्सिंग पार्टनरचा आहे बर्थडे. डान्सिंग पार्टनर म्हणजे तुम्हाला समजलीच असेल. तुम्ही जे शॉर्ट्स बघितलेत आमच्या डान्सचे, त्याच्यामध्ये माझ्याबरोबर जी छोटी मुलगी आहे, सगळ्यांना असं वाटतं माझी मुलगी आहे ती, पण माझ्या मुलीसारखीच आहे, माझी भाची आहे ती. खूप लाडाची भाची आहे माझी, माझ्या बहिणीची मुलगी. तर आज तिचा स्पेशल डे आहे, आज तिचा बर्थडे आहे. तर आम्ही चाललो आहे बर्थडेला. तर चला आमच्यासोबत बर्थडेला. ये थांब. Happy birthday my dancing partner. अरे बर्थडे तर विश. तर आता या बर्थडे गर्लला आम्ही गिफ्ट घ्यायला जातोय. मी विचार केला की तिलाच घेऊन जाऊया, म्हणजे तिला जे गिफ्ट आवडेल ते घेता येईल. कारण आता कसं झालं आहे ना, आता ही मोठी झाली आहे, त्यामुळे मी मनाने आणलेलं गिफ्ट हिला आवडेल की नाही माहीत नाही ना. गेल्या वर्षी मस्त तिला वॉच दिलेलं, छान मिरवते आता वॉच घालून, पण आता काय घ्यायचं ना काही सुचत नाही. मग तिला म्हटलं चल तुझी तयारी व्हायच्या आधी आपण तुला गिफ्ट घेऊन येऊ. तर चला आम्ही आता गिफ्ट घ्यायला जातोय.
चला
चला. तर हिला घेऊन मी गेले होते एका जवळच असलेल्या स्टेशनरी आणि नॉवेल्टी शॉपमध्ये. काय असतं, मावशी म्हटलं ना की एक हक्काची जागा असते, सगळे लाड पुरवणारी हक्काची मावशी. आणि हिचं आणि माझं बॉन्ड एवढा छान आहे ना, असं म्हणतात ना हिला की माझी प्रतिकृती आहे ही. कारण हिच्या मम्मीला आणि पप्पांना डान्स येत नाही, पण ही इतकी अप्रतिम डान्स करते. आणि मी लहानपणापासून नृत्य शिकलेले आहे, तर सगळे म्हणतात की ही माझी कार्बन कॉपी आहे. आणि तिला म्हटलं चल आज तुला जे आवडेल ते घ्यावं. खरं ही मुलं काहीही चूज करतात, काहीही म्हणजे काही त्याला अर्थच नसतो. पण जाऊ दे आता काय, आपणच त्यांची हौस मौज नाही केली तर दुसरी कोण करणार. मग तिला जे हवं होतं ते मी घेतलं. आणि हे बघा, हे स्लीपर तसं बघायला गेलं तर काहीच कामाचं नाही आहे, पण म्हटलं चल जाऊ दे, घेऊया आपण, तुला आवडतंय तर. तर आता बघूया हिच्या मम्मीची काय रिॲक्शन आहे.
स्लीपर. देवा.
काय प्रॉब्लेम आहे?
काय प्रॉब्लेम नाही आहे.
मग?
उगाचच फालतू.
असू दे ग, आवडतं पोरांना. And here comes our birthday girl. छान रेडी झाली होती ती, मस्त दिसत होती. हे हातात घातलेलं तिने वॉच आहे ना, हे मी तिला लास्ट बड्डेला दिलं होतं. तर बड्डे अगदी घरातल्या घरातच केला, कुणालाच बोलवलं नव्हतं, कारण तिचे बाबा पण टूरवर गेले होते. तर माझी बहीण, माझे आई बाबा, माझे मिस्टर आणि माझी मुलगी असा छोटासाच बड्डे घरच्या घरी आम्ही साजरा केला. कारण ती पण अशी आहे ना, ती नकोच म्हणते कोणाला, आपण आपल्या फॅमिलीबरोबर करूया, एवढंच तिचं नेहमीचं वाक्य असतं. तर छान असा सुंदर बड्डे केक तिच्या मम्मीने आणला होता आणि माझ्या आईने छान तिचं औक्षण केलं आणि मस्त बड्डे साजरा केला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy birthday to you. From good friends and true. From old friends and new. May good luck go with you and happiness too.
Pav bhaji.
झालं. हा, हे घे, हे घे, हे घे. किती वाढते?
चपलाय सगळा.
त्याला काय होतंय, पोटातच झालं चपलाय.
हॅलो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या मावशीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, उत्साही रहा, निरोगी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोल.
खूप खूप खुश रहा.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.